श्रीराम श्रीराम श्रीराम
नमस्कार श्रोते हो.
श्रीराम
अयोध्येत श्रीरामांच्या जन्मस्थानी भव्य असं श्रीराम मंदिर उभं राहतंय. राष्ट्रनिर्माणाच्या या नव्या ऐतिहासिक पर्वाचं औचित्य साधून कीर्तन संध्या परिवार रत्नागिरीकरांच्या वतीने आले रामराज्य या विषयावर विचारपुष्प श्रीरामचरणी अर्पण करणार आहे. लोकप्रिय राष्ट्रीय कीर्तनकार विद्यावाचस्पती चारुदत्त आफळे यांच्या अमोघ वाणीतून यावर्षी आले रामराज्य अर्थात राम मंदिर ते राष्ट्रमंदिर या विषयावर कीर्तन महोत्सव होत आहे. दिनांक दहा जानेवारी ते चौदा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत दररोज संध्याकाळी सहा ते रात्री दहा या वेळात स्वर्गीय प्रमोद महाजन क्रीडा संकुल, आठवडा बाजार, रत्नागिरी येथे. यंदाच्या महोत्सवात रामकथा, कीर्तन आणि गीत रामायण असा त्रिवेणी संगम सादर होणार आहे. मनामनात हिंदुत्वाचा अंगार फुलवणारा भव्य कीर्तन महोत्सव.